Krantibhumi Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. बारसवाडा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने शेतकरी संघटना व शेतकऱ्याच्या वतीने जलपूजन करण्यात आलेलं आहे. मागील काही वर्षापासून बारसवाडा मध्यम प्रकल्पामध्ये पाणी आणण्यासाठी शेतकरी संघटना, त्यानंतर शेत गल्हाटी संघर्ष समिती सातत्याने प्रयत्न करत आहे. पण आत्तापर्यंत प्रशासनाचे दारं, त्याच्यानंतर लोकप्रतिनिधीचे दारं, त्यांचे उंबरठे झिजलेले आहेत. तर तरीसुद्धा अजून प्रशासनाने त्या पाणी आणण्यासाठी मान्यता दिली नाही. त्यामुळे कधी काळी कोरडे राहणारे धरण निसर्गाच्या कृपेने ओव्हरफ्लो झाल्याने आज जलपूजन करण्यात आलेलं आहे. त्यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे पाटील, तालुका अध्यक्ष गटकर साहेब, राजीव साळुंके, अशोक गायकवाड आदी शेतकरी बांधव यामध्ये उपस्थित होते. आपण शेतकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
जय जवान जय किसान. आज गल्हाटी ध धरणात मोठ्या प्रमाणात पाणी आलं आलं. आज शंभर टक्के धरण हे भरले असून आम्ही जलपूजन केले आहे आणि आमचा हा संघर्ष सतत चालू राहतो, परंतु राजकीय लोकांनी याकडे लक्ष देऊन कायमस्वरूपी या धरणामध्ये पाणी आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून शासन प्रशासन यांनी सहकार्य करावं ही या यानिमित्त विनंती करतो.